गाईज, आता आम्ही चाललो एकविरेला. प्रतीक्षा आणि आमची गँग.
नाव काय?
ए, चल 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 चल, बसायलाच नाही आहे. तर गाईज, हे विनीतचं शर्ट इनकम्प्लीट आहे, विनीतला घालायचं आहे. तर आरती इकडे रेडी करते, थोडस बाकी आहे ट्रेन मध्ये. इकडे आरतीचा ब्लॉग चालू आहे.
बस करू का?
तर गाईज, मी जेवून नाही आली म्हणून तुम्ही खायला घेते. सो सँडविच पप्पाने ठेवलाय.
ए हाय, सँडविच असते इकडे येडी.
तीन
तीन सँडविच.
तिकडे आमचं सँडविच रेडी होते. ट्रेन कितीची आहे रे? 3:20.
3:25.
20.
3:20 ची बोलले अंकल.
हराडा त्याचं आलं म्हणून त्यांनी खायला घेतलंय. तुझं पण आलं, चल.
आता मी पण तुमच्यासाठी नाही थांबणार.
परत बोल. माझं जायला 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 जायला. तर गाईस, आता इथे माझा सँडविच. हा मेरा आहे वो भाजीवाला. याला बोलतात चोर. जाऊन यो घाणेरडापणा फक्त हा एकच माणूस करू शकतो.
हे डिझाईन आहे यार.
काय डिझाईन आहे त्याच्यात? आमची ट्रेन आली. हिचा व्लॉग विनीत शूट करतोय. आमची आता ट्रेन आलाय, बघू शकता. तर गाईज, आम्ही ट्रेन मध्ये बसलोय. ट्रेन सुटलंय, आम्ही वरती बसलोय.
माझी चप्पल.
आणि आमचे मॅनेजर.
माऊली मूर्ती विठ्ठलाची, रेशमाच्या दोऱ्यात नवरंगी माळ ओविली ग, अशी चित्त मोत्याची माळ होती ग तिचा. यो टांगा कुणाचा, यो टांगा कुणाचा, टांग्याला लाल घोडा. काय टांग्याला लाल गोंडा, त्या टांग्यामध्ये कोण, या टांग्यामध्ये कोण, सुंदराई गौरी. बाय बाय, त्याचे मंगारी कोण, त्याचे मंगारी कोण, आम्ही सगळे वराडी. बाय बाय, आम्ही सगळे वराडी. एरो टांगेवाला, एरो टांगेवाला, तुझा टांगा, जाऊ दे बेगीन बेगीन घरा.
गाईज, आमची सुंदरी, ए सुंदरी.
सुंदरी, सुंदरी.
ए सुंदरी.
सुंदरी.
हाय कर, हाय कर, हाय कर.
हाय.
अरे, व्हायरल होणार आहे.
कोल्यांचा धंदा आहे जीवा उदार. पाठीशी उभी आहे एकविरा आई ग, पाठीशी उभी आहे एकविरा आई, पाठीशी उभी आहे एकविरा आई ग, पाठीशी उभी आहे एकविरा आई. धनी माझा गेलाय बारांडोलीला, जिथं सुटलाय वादळी वारा. धनी माझा गेलाय बारांडोलीला, जिथं सुटलाय वादळी वारा. एकविरा आई तू डोंगरावरी, नजर आहे तुझी कोल्यावरी. आम्ही मजा करतो, कोणचे बापाचं जातय काय? आम्ही खाताव पिताव, आम्ही मजा करताव, कोणचे बापाचं जातय काय? आम्ही मुंबईचे राजा, दर्या दिलाचं राज. आम्ही मुंबईचे राजा, दर्या दिलाचं राज. युपी वाल्यांची ना एमपी वाल्यांची, बिहार वाल्यांची ना बंगाल वाल्यांची, राजधानी मराठा मोळ्यांची, खरी मुंबई आहे आगरी कोळ्यांची, ही राजधानी आहे मराठा मोळ्यांची, खरी मुंबई आहे आगरी कोळ्यांची. उडतई आकाशान, उडतई विमान गो आकाशान, आई माझी.
हे आम्ही झोपेत आहेत, आम्ही झोपेत आहेत गाईज, इकडे बघू शकता.
विनीत दादा, चलो, let's go. Finally आलोय आम्ही लोणावळा. आई तुझी लोणावल्याची वाट ग, आई तुझी लोणावल्याची वाट. लोणावळा, let's go. Lonavala स्टेशनला आम्ही खूप पुढे उतरलोय. So public. Aarti.
Hello guys.
Vineet दादा मॅनेजर.
हे निर्जुनी मॅनेजर, मॅनेजर, हे निर्जुनी माझ्या.
बोल, बोल, बोल. ए, असं नाही रे. और तर गाईज, आता आम्ही टमटम मध्ये बसलोय आणि टमटम मधून चाललोय. Let's go. आता आम्ही कार्ला फाट्यापर्यंत चाललोय. पोचलोय गाईस. तर गाईस, फायनली आम्ही रेडी झालोय. आरती, हाय. कानातली घ्यायची आहेत नवीन. प्रतीक्षा, विनीत दादा, तो शर्ट कोणी हे केलंय डिझाईन? मी. गाईज, आपण आलोय आता पायथा मंदिर जवळ. सो चला, तुम्हाला दाखवते आता, दर्शन करताना भेटूया. Let's go. आम्ही आता आलोय पाच पायरी जवळ. तर गाईज, फायनली पोहोचलोय. डन विनीत, डन फायनली. आता फक्त दर्शन.
फक्त दर्शन घ्यायचं बाकी आहे.
Let's go.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे। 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 ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे।
बस.
फोन कोणा करताय? फोन नका काढू बाहेर. पुढे चल ना ग.
गाईज, आमचं फायनल दर्शन झालं. सुजल.
झालेलं आहे आमचं.
काय?
झालेलं आहे आमचं दर्शन फायनली.
तर गाईज, माझी शॉपिंग झाली, माझे पैसे खपले, आता यांचे पैसे.
आमचे पैसे सगळे खपले.
बघ मोबाईल होता. ए ना.
चॉकलेट घेतली, खाऊन.
तुला मी तार घेतले.
अरे सगळं खाल्लं, मला काहीच नाही ठेवलं. हे बघ, मी एक एक टॉफी.
ए टॉफी सुंदरी.
नायगावची सुंदरी.
मम्मी लोणचं
तांब्याचं.
पप्पी दे.
ते
दात चमकतात तुझे.
हे बघ, परत घेतला नाईन्सा आहे.
मम्मी बोलते लोणचं.
तो गाईज, आमचं फायनल दर्शन वगैरे एकदम प्रॉपर भारी झालं. आता शॉपिंग वगैरे करून आम्ही चाललोय घरी.
रिक्षा रिक्षा. हा, कसा कसा?
तर गाईज, आता आम्ही आलोय लोणावळा स्टेशनला आणि आपण आता नाश्ता करणार ना?
आम्ही नाश्ता करणार. काल रात्रीपासून आम्ही काय खाल्लं नाही, आमचा उपवास होता.
वडापाव भेटत आहे.
काय?
वडापाव. परत बोल. वडापाव भेट.